नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
उंब्रज–कराड महामार्गावर तळबीड पोलिसांची धडक, तासवडे फाट्यावर विदेशी दारूसह युवक ताब्यात. उंब्रज–कराड राष्ट्रीय महामार्गावर बेकायदा दारू वाहतुकीस आळा घालण्यासाठी तळबीड पोलीस ठाणे यांच्या पथकानं गुरुवार दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी सुमारे 3 वाजण्याच्या सुमारास तासवडे गावच्या फाट्यावर सापळा रचून धडक कारवाई केली. संबंधित हालचाल करणाऱ्या दुचाकीची तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात विदेशी दारूचा साठा आढळून आला. या कारवाईत एका युवकाला ताब्यात घेऊन दारू साठा व वाहन असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस शिपाई प्रवीण जयवंत गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैभव सुखदेव कोरडे, वय 25, राहणार गजानन हाऊसिंग सोसायटी, गोवारे, तालुका कराड, जिल्हा सातारा हा आपल्या ताब्यातील हिरो कंपनीची काळ्या रंगाची मेस्ट्रो मोपेड क्रमांक MH 50 D 1269 वरून परवानगीशिवाय विदेशी दारू विक्रीच्या उद्देशानं वाहतूक करताना आढळून आला. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी एकूण सुमारे 19,400 रुपये किमतीचा विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. यामध्ये 90 मिली, 180 मिली, 500 मिली व 650 मिली क्षमतेच्या विविध ब्रँडच्या बाटल्यांचा समावेश आहे. जप्त साठ्यात Grandmaster Cranberry vodka, Green Label whisky, Old Monk rum, Imperial Blue, Royal Challenge, Master Delight, Royal Green, McDonald, Mumbai Malt, Royal Stag तसेच टुबर्ग, किंगफिशर व लंडन पिल्सनर स्ट्रॉंग बिअरचा समावेश आहे. याशिवाय अंदाजे 30,000 किमतीची हिरो मेस्ट्रो मोपेडही जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, PSI Prashant Patil, ASI Anand Rajput, police हवालदार योगेश भोसले, आप्पा ओंबसे, पोलीस नाईक कुलदीप कोळी, पोलीस शिपाई प्रवीण गायकवाड, सुशांत कुंभार, अभय मोरे व मारुती बाकले यांनी संयुक्तरित्या पार पाडली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दिनकर काळे करीत आहेत. तळबीड पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील बेकायदा दारू वाहतुकीवर आळा बसण्यास मदत होणार असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जाते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.